पुष्पाचे नाव संतांचे माहेर पंढरी. प्रवचनाचे नाव आध्यात्मिकदृष्ट्या दिंडीरवन कोणते. भाग पाचवा. वरती उत्तरेत तुलसीदास आणि कबीरजी हे जन्माला यायचं ठरलं. त्यासाठी वाल्मिकी आणि दुसऱ्या संतांना जन्म घ्यायला सांगितलं की तुम्ही जन्माला जावं, रामनामाचा उपदेश करा, तुलसीदासांनी रामायण लिहावं. याप्रमाणे उत्तरेमध्ये सुरू झाले. त्यामध्ये बरेच संत त्यांच्या मदतीला गेले. त्यांची नावं आम्हाला येत नाहीत म्हणून विशेष सांगण्यात काही अर्थ नाही, परंतु परमेश्वरी योजनेनुसार संत विखुरले आणि त्यांनी आपल्या भगवत भक्तीची निशाणी हातात घेऊन कार्याला सुरुवात केली. दक्षिणेत सातपुड्याच्या अलीकडेही संत निर्माण झाले. त्यापैकी सेनाजींची हकीकत सांगितलीच. मग कबीरांना पाठवायचं ठरलं. तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही कलियुगातल्या स्त्रियांच्या ठिकाणी जन्म घेणार नाही, तेव्हा आम्हाला तुम्ही अयोनिज जर पाठवीत असाल तर आम्ही जातो. तेव्हा त्याने सांगितले की काही हरकत नाही. त्याप्रमाणे उद्धवाला आणि यांना पाठवून देऊ म्हणून सांगितलं, कारण ते दोघेही ज्ञानी होते. असा त्यांच्या जन्माचा इतिहास आहे. नवनाथांपैकी ते कोण हे सांगण्याची आता वेळ नाही. पुढे केव्हा तरी स्वतंत्र त्याचा विषय मी बोलेन. आता मला पंढरपूरची बॅकग्राऊंड सांगायची आहे की तिथून पुढे कसं घडलं गेलं. तेव्हा चंद्रभागेतून, भीमेतून, एका शिंपल्यातून एक पोर वाहत आलं. ते गोणाईने उचललं. तिला मूल नव्हतं. ते म्हणजेच बृहस्पतीचा अवतार नामदेव. म्हणून नामदेव शिंपी झाले. लोक काही म्हणत, पण आपल्याला ते काही पटत नाही. आम्ही अध्यात्माच्या दृष्टीनं खरी परिस्थिती काय आहे तेवढी सांगणार. ते शिंपल्यातून आले म्हणून शिंपी. अहो, जे जाती विरहित जन्माला आले त्यांना जात कुठली? शिवाय निसर्गतःच ते संत असल्याने संताला जात नाही. शिंपला ही ज्याची आई तो शिंपीच, जन्मतःच ज्ञानी. इकडे दुसरा एक शिंपला गंगेतून वाहत आला, तो त्या मोमिनाने धरला. त्यातून ते कबीर आले. तो मोमीन यवन म्हणून कबीरजी यवन झाले. तोही विणकरच. तुलसीदास ब्राह्मणांच्या घरी जन्माला आले. अत्यंत स्त्रैण, परंतु अत्यंत स्त्रैण असल्यामुळेच ते परमपदाला चढले. कुठेतरी आत्यंतिकता पाहिजेच. पुंडलिकाने ज्याप्रमाणे आपल्या स्त्रीच्या ठिकाणी अत्यंत आसक्त होऊन आईबापांची अवहेलना केली, तशीच तुलसीदासांनी आपल्या आईबापांची केली व बायकोच्या नादी तो लागला. त्यामुळेच त्याला उपरती झाली. बायकोच त्याची गुरु झाली. ती असं म्हणाली, इतका महापूर असताना मी माहेरी आले म्हणून माझ्यावर इतकं प्रेम करण्याची काही जरूर नाही. हेच प्रेम जर तुम्ही रामावर केलं असते तर माझ्यापेक्षा तुम्हाला अत्यंत समाधान वाटलं असतं. असं असताना ह्या क्षुद्र देहावर तुम्ही केवढं प्रेम कशासाठी केलं? तिनं असं नवऱ्याला विचारलं. पण तो अगदी प्रेमानं पागल बनलेला असल्याने तो म्हणतो, असं कसं म्हणतेस? ज्या नदीतून मी आलो तिथे तू नाव ठेवली होतीस ना, मग त्या नावेत बसून मी आलो. तसंच तू ज्या महालात आज झोपली आहेस तिथे तू दोरी सोडून ठेवलेली आहेस, त्या दोरीवर चढून मी आलो. मग माझी निर्भर्त्सना तू काय म्हणून करतेस? त्यावर ती म्हणाली, काय म्हणता, मी नाव ठेवली होती, मग मला दाखवता का? अवश्य म्हणून त्याने दाखवले. तर दोरी म्हणजे अस्सल नागोबा, त्याला धरून हे वरती आले. कामातुराणाम न भयम न लज्जा असं एक सुभाषित आहे. जो मनुष्य कामातूर झालेला असतो त्याला भय आणि लाज नसते. मग पुढे तिने सांगितले, चला पुढे, मग नाव दाखवा. नदीवर येऊन पाहतात तर दोन प्रेत एकमेकाला लागलेली होती. ती प्रेतांची सांगड हीच नाव समजून तो आला. हे जेव्हा तिनं पाहिलं आणि हिचं नाव तू माझ्यासाठी ठेवली होतीस असं जेव्हा तुलसीदास म्हणाला तेव्हा ती म्हणाली, ही प्रेत आहेत दोन, म्हणजे तुम्ही किती अंध झाला आहात. याप्रमाणे त्यांची चांगली कान उघडणी केल्याबरोबर तू माझी आई आहेस, तू माझा गुरु आहेस म्हणून साष्टांग नमस्कार घातला तिला. बायकोला व ते चटकन बाहेर पडले. अशा कार्यासाठी जे आलेले असतात त्यांचे गुरु त्यांच्या घरातच निर्माण झालेले असतात. बायको ही त्यांची गुरु. म्हणून तुलसीदासांचं रामायण आज पाहना. तुलसीदासांची योग्यता उत्तर हिंदुस्थानामध्ये काय आहे, कबीरजींची काय योग्यता आहे? कबीरदास आणि तुलसीदासजी ही माणसं म्हणजे दोन ऋषी, त्यांना जन्म घ्यावा लागला. विशेष नाव सांगण्यात काही अर्थ नाही. लोकांना ऋषींची नावं कुठे माहिती आहेत? परमेश्वरी सूत्रानुरूप त्यांनी जन्म घेतला. अनेक देशाचा उद्धार आणि यवनांचं राज्य नाहीसं करावं यासाठी भगवन नामाच्या अनुष्ठानाला त्यांनी प्रजेला लावलं, भजनाला लावलं, हे लक्षात घ्यायचं. अशा रीतीने उत्तरेत ते कार्य चालू झालं. दक्षिणेमध्ये नामदेव आणि तत्कालीन ज्ञानेश्वरादी मुलं जन्माला आली होती. आणखीही बरेच संत होते की जे गुप्त होते. त्यांना कोणीतरी म्होरक्या पाहिजे होता.
आज अशी जशी पुढाऱ्याची आवश्यकता आहे तशी त्यावेळेला महान संतांची आवश्यकता होती आणि कुठे अधिष्ठान मानावं आणि सर्वांनी कुठे समन्वय करावा अशासाठी त्यांची योजना चालू होती. तेव्हा ज्ञानेश्वर माऊली आणि नामदेवराय तिथे भेटले. या सर्वांचं खलबत झालं. पांडुरंग त्यांना भेटायला आले तेव्हा गीतेचा अर्थ जो आहे हा संस्कृत पंडितांनी भिन्न भिन्न तऱ्हेने लावला होता. तत्कालीन संस्कृत पंडित हे अत्यंत उन्मत्त झालेले होते. भगवत भक्ती म्हणजे काय याची जाणीव सुद्धा त्यांना नव्हती आणि भगवत भक्तीचा अनादर बोकाळला होता. अत्यंत विद्वान तो अत्यंत दुराचारी, अनाचारी. आजच्या कालालाही तेच आहे, <clears throat> कोणत्याही कालाला तेच असतं. म्हणून त्यांच्या हातून राष्ट्राचा उद्धार होऊ शकत नाही. आचार संपन्न, भगवन नामनिष्ठ अशी जी माणसं असतात तीच राष्ट्राचा उद्धार करू शकतात. मग याप्रमाणे त्या सभेत जसे ठरलं तशी मंडळी आली. प्रत्यक्ष भगवान गोपाल कृष्ण पांडुरंगाच्या रूपामध्ये त्या मंडळीत वावरू लागले. मग आता पांडुरंग यांना भेटले म्हणजे काय, विठ्ठल यांना भेटला याचा अर्थ काय, हे काही त्यावेळेला पंढरीला गेलेले नव्हते. नंतर ते पंढरीला गेले. प्रथम या लोकांना भेटले. पांडुरंग हेच आपलं तत्व, परमतत्व असं त्यांनी ठरवलं. जगाला सांगण्याच्या दृष्टीनं <clears throat> Vitthal म्हणजे ज्ञानरूपच, म्हणून संतांनी म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी गीतेवर भगवत भक्तीपर अशी सबंध ज्ञानेश्वरी लिहिली. वयाच्या दृष्टीनं विचार करा की भगवत विभूती जन्माला आल्यामुळेच ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ त्या काळात निर्माण झाला. नामदेवांनी दगडाला बोलावलं, दगडाला जेवायला घातलं, ही भूमिका जिकडे तिकडे प्रसृत झाली. दगड कधी जेवतो का? दगड कधीच जेवत नाही, पण हा पांडुरंग जेवला हे त्या गुणाईनं पाहिलं. नैवेद्य पाठवून दिला, तो नैवेद्य देवाला दाखवायचा आणि घरी आणून खायचा, अशी आजतागायत प्रथा आहे. परंतु हा असं म्हणाला की ज्या अर्थी जेवायला घालून ये अशी आई माझी म्हणते आहे, त्या अर्थी जेवायला घातल्याशिवाय मी जावं कसं, म्हणून धरणं धरून तो बसला. <clears throat> पांडुरंग म्हणाला, आता कसं करावं? हा अनादी काल कालचा माझा भक्त आणि इतका वेडा कसा? पण आता आपल्याला यांच्याकडून जगत कार्य करायचं आहे, म्हणून याला दर्शन तर दिलं पाहिजे. हे लहान मूल तेव्हा पांडुरंग म्हणजे ती दगडाची मूर्ती जेवल्याचा भास झाला. पुढचं सगळं अन्न संपलं. त्यांनी रिकामं ताट घेतलं आणि पळत घरी गेले. वेळ झाला म्हणून आईने दोन थपडा दिल्या व म्हटले, काय केलंस बाळा, खेळत राहिलास ना? नामदेव म्हणाले, नाही, पांडुरंगाला जेवायला घालून आलो. आई म्हणाली, हट, पांडुरंग कधी जेवतो का? रोज माझे मालक नैवेद्य दाखवून परत घेऊन येतात. तो म्हणाला, प्रत्यक्ष देव जेवले, उद्या तुला दाखवतो. मग दुसरे दिवशी जेव्हा हे नैवेद्य घेऊन गेले तेव्हा म्हातारी बरोबर गेली आणि काय होत आहे ते पाहिलं. पण पांडुरंग कसे येतील याचा भाव कोणीकडे आणि तिच्याजवळ तो अभाव.
मग अभावात भावाचं दर्शन कसं व्हायचं? नाही झालं. तेव्हा नामदेवांनी प्रार्थना केली की आईला दर्शन दिलं तरच ती खरं मानेल, नाहीतर आपल्या देखत मला मार खावा लागेल. मग पांडुरंगांनी ऐकलं आणि ते अन्न जे होतं ते संपलं. आईनं पाहिलं व म्हणाली, खरं आहे रे बाळा, आजपर्यंत आम्ही देवाला उपाशी ठेवला, आम्हीच ते सर्व खाल्ले. बाळ्यांनी आपली चूक दाखवली म्हणून नाम्यावरती प्रेम बसलं. नाम हाच प्रत्यक्ष परमेश्वर हे तिथून प्रसृत झालं. म्हणून नामदेवाला महत्व, नाम हाच देव, नाम हाच पांडुरंग हे दृढ झालं.